आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. सर्व धर्मियांना चालणाऱ्या चेहरा, सर्व सामाजिक धार्मिक कार्यात सदैव हजर असणारे समाजसेवक म्हणून परिचित असलेले रवी राठी यांच्या पाठीशी मुस्लिम समाज मोठ्या ताकदीनं उभा असल्याचं चित्र काल मुस्लिम परिसरातील सभेमुळे दिसून आलंय. सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे सर्वकडे वाहत असताना मूर्तिजापूर विधानसभा निवडणुकीत चौथ्या आघाडीचे उमेदवार रवी राठी यांच्यामुळे ही निवडणूक चौरंगी ठरणार आहे. रवी राठी गेल्या 10 वर्षापासून सर्व धर्मियांसोबत सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर राहतात. मागील विधानसभा निवडणुकीत त्यांना 42,000 मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे या निवडणुकीत त्यांची बाजू प्रबळ मानली जातीये. काल मूर्तिजापूर येथील घरकुल विभागात हजारो मुस्लिम बांधवांनी रवी राठी यांच्या प्रचारासाठी प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला विशेष करून मुस्लिम महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येनं होती. यावेळी सर्व मुस्लिम बांधव रवी राठी यांच्या पाठीशी उभे असल्याची ग्वाही यावेळी सर्व मुस्लिम समाजातील मौलवी यांनी यावेळी रवी राठी हे एकमेव आपले स्थानिक उमेदवार असल्याची ग्वाही येथील स्थानिक मुस्लिम मौलवी यांनी दिली आहे. यामुळे सर्व मुस्लिम समाज यावेळेस रवी राठी यांच्या पाठीशी आहे आणि सर्व रवी राठी यांनाच आपलं सहकार्य करणार असल्याची ग्वाही सर्व मुस्लिम बांधवांनी व्यक्त केली. INDIA NEWS R7, मुख्य संपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.